नाशिक, पवित्र नगरी आणि गोदावरीचा आशीर्वाद. नाशिक एक पवित्र नगरी, जी हजारो वर्षांची परंपरा आणि ऋषीमुनींच्या वास्तव्याने पावन झाली आहे. या भूमीतील प्रत्येक वळणावर तुम्हाला इतिहासाची एक सुंदर कथा ऐकायला मिळेल. नाशिकमधील पंचवटी हे एक दिव्य स्थान आहे, जिथे प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या वनवासातील काही वर्षे घालवली. आजही या पवित्र भूमीतील प्रत्येक झाड आणि प्रत्येक दगड त्या ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. या भूमीला ज्या नदीचा आशीर्वाद लाभला आहे ती म्हणजे गोदावरी नदी, जी दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखली जाते. गोदावरी ही केवळ एक नदी नाही, ती एक आई आहे, जिच्या कुशीतून नाशिकची संस्कृती, अध्यात्म आणि जीवन वाहतं.
रामकुंड, जिथे पापं धुवून जातात.
जगभरातून भाविक पंचवटीला भेट देण्यासाठी येतात आणि रामकुंडावर स्नान करतात. असे मानले जाते की या कुंडात स्नान केल्याने पाप धुवून जातात आणि आत्मा पवित्र होतो. हेच ते रामकुंड, जिथे अनेक महात्म्यांच्या अस्थींचे विसर्जन केले जाते. गोदावरीच्या किनारी सकाळी मंदिरातून येणाऱ्या घंटांचा आवाज, पुजाऱ्यांचा जप आणि भक्तांचं नतमस्तक होणं हे दृश्य मनात एक वेगळीच शांतता निर्माण करते. तिच्या लाटांमध्ये रामायण आहे, तिच्या प्रवाहात भक्ती आहे आणि तिच्या स्पर्शात एक दिव्य शक्ती आहे. पंचवटीतील ऐतिहासिक स्थळे. पंचवटी परिसरात असलेले वडाचे आणि भारतीय संस्कृतीचा श्वास आहे. गोदावरीचं पावित्र्य जपण्याची आपली जबाबदारी. आज गोदावरी नदी शुद्ध ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. ती फक्त भूतकाळातील नदी नाही, तर ती भविष्यासाठी एक जीवनरेखा आहे. पंचवटीची माती आणि गोदावरीचं पाणी यांच्यात देवत्व आहे. आपण फक्त पाहायला हवं, अनुभवायला हवं आणि.